नमस्कार, आपण बघत आहात bhiwapur times, सर्वसामान्यांचा साथीदार. प्राथमिक आरोग्य केंद्र सोमनाळा व ग्रामीण रुग्णालय bhiwapur तसेच bhiwapur महाविद्यालयाद्वारे स्थानिक व खाजगी डॉक्टरांच्या सहाय्याने सुमारे 400 रुग्णांची आरोग्य तपासणी करून औषध उपचार करण्यात आले. स्थानिक भीमादेवी मंदिरात नवरात्रोत्सव सुरू आहे. हजारो भाविक दुरून दुरून मातेच्या दर्शनाला येथे येतात. भाविकांना मोफत आरोग्य सेवा लाभावी या हेतूने एका भव्य मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले. या शिबिरामध्ये अनेक अनुभवी व तज्ज्ञ डॉक्टरांनी आपली सेवा दिली आणि नागरिकांच्या आरोग्य तपासण्या केल्या. bhiwapur महाविद्यालय, ग्रामीण रुग्णालय bhiwapur, प्राथमिक आरोग्य केंद्र सोमनाळा यांच्या संयुक्त विद्यमाने आज 29/9/2025 सोमवारला मोफत आरोग्य तपासणी व औषध उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळी 8 वाजेपासून सुरू करण्यात आलेले शिबिर दुपारी 12 वाजेपर्यंत होते. यात 400 रुग्णांनी सहभाग घेतला. आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी ग्रामीण रुग्णालयाची टीम, डॉक्टर कोरडे, तालुका आरोग्य अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र सोमनाळा व पूर्ण टीम तसेच bhiwapur महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जोबी जॉर्ज, प्राध्यापक राजेश बहिरूपी व भीमादेवी नवयुवक सेवा मंडळाच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. भिवापूरमध्ये पार पडलेल्या या आरोग्य शिबिरामुळे समाजातील आरोग्यविषयक जागरूकता वाढण्यास नक्कीच मदत झाली आहे. अशा सामाजिक उपक्रमांचे आयोजन खरोखरच कौतुकास्पद आहे. तालुक्यातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.